तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी याच्यामध्ये जे तिसरं प्रकरण आहे तर त्याच्यातला संकीर्ण प्रश्नसंग्रह तीनमधला प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तो प्रश्न काय आहे, यमच्या कोणत्या किमतीकरता एक्स अधिक तीन हा एक्स वर्ग वजा दोन एक्स दोन एम एक्स अधिक एकवीस या बहुपदीचा अवयव असेल. तर हे सोडवण्यासाठी काय करायचं आहे, आपण अवयव सिद्धांताचा उपयोग करायचा आहे. तर जी दिलेली बहुपदी आहे त्याला पी एक्स माना. पी एक्स किती आहे, एक्स घन वजा दोन एम एक्स अधिक एकवीस ही आपल्याला दिलेली बहुपदी आहे. आणि याच्यात काय करायचं आहे आपल्याला, तर क्यू एक्स म्हणजे जो अवयव आहे की नाही तो बघायचा आहे. तो किती दिलेला आहे, एक्स अधिक तीन. तर एक्सची किंमत त्याच्याबरोबर विरुद्ध घ्यायची, म्हणजे एक्स अधिक तीनच्या विरुद्ध काय घेणार, तर एक्स वजा तीन, जे अधिक आहे त्याच्याबरोबर विरुद्ध घ्यायचं, म्हणजे अधिक चिन्हाच्या ऐवजी वजा चिन्ह, म्हणजे एक्स बरोबर किती येणार, वजा तीन. आता हे मिळाल्यानंतर एक्स बरोबर वजा तीन, याच्यात पुढे काय करणार आपण, एक्स बरोबर वजा तीन मिळाल्यानंतर ती किंमत याच्यात ठेवणार आणि ती किंमत याच्यामध्ये ठेवल्यानंतर जे उत्तर येईल तो आपला काय असणार आहे, हां, तर शून्य आलं तर अवयव असणार आहे. हां, तर त्याचा इथं उपयोग करूया. तर किंमत ठेवूया. तर आधी पी बघा एक्स बरोबर वजा तीन ठेवायचे, तर इथं किंमत वजा तीन ठेवूया, एक्सच्या ठिकाणी वजा तीन. तर इकडं सुद्धा तसंच करूया, वजा तीनचा घन वजा दोन गुणिले यम, यमची किंमत माहिती नाही आहे आपल्याला, पण एक्सची किंमत माहिती आहे. एक्सची किंमत किती ठेवायची, वजा तीन अधिक एकवीस. आता वजा तीनचा घन केला आपण, तर वजा तीनचा घन म्हणजे तीन वेळा गुणाकार, म्हणजे वजा तीन गुणिले वजा तीन गुणिले वजा तीन, तीन त्रिक नऊ, वजा वजा काय होणार अधिक, गुणिले परत वजा तीन आहे, तीन नव्वे सत्तावीस, अधिक आणि वजा चिन्ह काय होणार वजा सत्तावीस, हा काय येणार वजा तीनचा घन येणार. त्याच्यानंतर हे वजा चिन्ह आणि पुढचं वजा चिन्ह, वजा वजा काय होणार अधिक, आणि दोन गुणिले तीन केले तर दोन गुणिले तीन केल्यावर किती येणार सहा एम, हे वजा आणि हे वजा काय झालं अधिक चिन्ह झालं, बेत्रिक सहा एम अधिक एकवीस. आता इथे सहा एम आपण बाजूला ठेवूया. तर हे जे वजा सत्तावीस आहेत अधिक एकवीस यांची चिन्ह भिन्न आहेत, चिन्ह भिन्न असल्यावर काय होणार वजाबाकी, म्हणजे वजा सत्तावीस आणि एकवीस, सत्तावीसमधून एकवीस गेले किती राहणार सहा, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह असणार आहे वजा, म्हणजे पी वजा तीन बरोबर इतकं आलं. मग आता कुठल्या सिद्धांताचा वापर करायचा, अवयव सिद्धांतानुसार. ओके, कुठला सिद्धांत वापरणार आहे आपण, अवयव सिद्धांतानुसार. जर का हा अवयव असेल, अवयव यायचा असेल तर नक्कीच पी वजा तीन बरोबर किती असणार आहे शून्य, कारण जर का ती किंमत ठेवली वजा तीन तर अवयव सिद्धांतानुसार उत्तर किती येतं शून्य येते. मग पी वजा तीनची किंमत आपली किती आलेली आहे सहा एम वजा सहा बरोबर शून्य. हे वजा सहा इकडे येऊन काय होतील अधिक, म्हणजे सहा एम बरोबर शून्य अधिक सहा, म्हणजे सहा एम बरोबर शून्य आणि सहा किती येणार सहा. सहा एमचा अर्थ काय सहा गुणिले एम, ते इकडे येऊन काय होतील भागिले, म्हणजे सहा भागिले सहा, म्हणजेच एमची किंमत किती येणार आहे सहा एक्के सहा, बरोबर. एमची किंमत किती येणार आहे सहाने भागल्यानंतर सहा एक्के सहा, म्हणजे एक त्याची किंमत येणार आहे. ओके.